श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता आपण आलो आहोत जर्मनीमधील बर्लिन या सिटीमध्ये. बर्लिन ही राजधानी आहे जर्मनीची आणि इथल्या श्री गणेशा हिंदू टेम्पलमध्ये आपण आलेलो आहोत. तर हे मंदिर तुम्हाला अगोदर पण दाखवलं होतं. महाशिवरात्रीचा कार्यक्रम तुम्हाला या मंदिरातून दाखवलेला होता. आज आपण आलो आहोत बाप्पांच्या विसर्जनासाठी. तर मराठी मित्रमंडळ बर्लिन यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम आहे. या सुंदर मंदिरामध्ये खूप छान छान देवांच्या मूर्ती होत्या, त्याही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरच इतकं छान वाटत होतं. आपली सगळी मंडळी तिथे भेटली आणि त्यांना बघून, त्यांचा उत्साह बघून एक पॉझिटिव्ह एनर्जी तिथे निर्माण झाली होती. गणपती बाप्पाचं जे स्थान आहे ते तुम्ही बघू शकता. मी नंतर व्हिडिओ काढलेला होता, कारण ज्यावेळेस ते गणपती बाप्पा होते तेव्हा तिथे खूप गर्दी होती. त्याचे फुटेज माझ्याकडे खूप कमी आहे. विसर्जन झाल्यानंतर मी प्रॉपर सगळे फुटेज घेतले आणि मग आम्ही सगळेजण तिथे थांबलो होतो. सगळ्यात अगोदर अथर्व शीर्ष झालं. अथर्व शीर्ष म्हणून झाल्यानंतर आरती झाली आणि खरं सांगायचं झालं तर आरतीमध्ये तुम्ही ऐकाल, बाप्पांची आरती झाली, त्याच्यानंतर पांडुरंगाची आरती झाली. ज्या सगळ्या आरती आपण घरी म्हणतो त्या सगळ्या आरत्या आम्हाला इतक्या लांब ऐकायला मिळाल्या आणि त्या जल्लोषाने आम्ही सगळ्यांनी आरती म्हटलेल्या आहे. तुम्हाला तो सगळा आनंद घेताच येईल पुढे. तर आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तस्मात् तस्मात् जाता अजावयाः यत्पुरुषं व्यदधु करिधाव्य कल्पयन्न मुखं किमस्य को बाहु का ऊरु. ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फुलर वंदना सर्व वक्र त्रिनेत्रा संकटी काळाये
आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा.
माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती गेले गावाला.
मोरया.
पुढे थोडं सरका.
थोडं पुढे, थोडं पुढे, हळू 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 हळू.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जसं की तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की इथे बाप्पांचं जर विसर्जन करायचं असेल तर नदी किंवा तलावामध्ये करत नाही किंवा आपल्याकडे जसं नगर परिषद वगैरे एक अरेंजमेंट करतात, छान हौद तयार करतात, तसं काहीही होत नाही. त्याच्यामुळे इथल्या मंडळांनी छान सुंदरसा हौद तयार केला, त्याला डेकोरेट केलं, त्याच्यामध्ये छान फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकल्या आणि इतकं सुंदर त्यांनी अरेंजमेंट केली आणि अशा ठिकाणी विसर्जन केलं जेणेकरून प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्ती ते बाप्पांचं विसर्जन बघू शकेल आणि बाप्पांना छान सुखरूप बाय बाय करू शकतील. तर मंदिरापासून अगदी थोड्या अंतरावर ही जागा आहे. या ठिकाणी ते बाप्पांचं विसर्जन आता होणार आहे, आरती होणार आहे परत, ते तुम्ही इथे बघू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
खरं सांगायचं झालं तर बाप्पांचं विसर्जन झालं आणि त्या दिवशी आम्ही भरपूर लोकांना भेटलो आणि हे सगळा जल्लोष बऱ्याच वर्षानंतर आम्हाला बघायला मिळाला. तर तो एक आनंद वेगळाच होता. पण सोबतच खूप छान छान आपले सबस्क्रायबर्स भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुझे व्हिडिओज आम्ही बघतो, तुझ्या व्हिडिओजमधून आम्हाला माहिती मिळते. आणि इतकंच नाही तर काही लोकांनी व्हिडिओ कॉल करून त्यांच्या घरच्यांशी बोलणं करून दिलं. या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर रजत डान्स करतो आहे आणि त्याच्या बाजूला जो एक दादा होता तर तो पण त्यांनी सांगितलं की माझे घरचे जे आहे तुमचे व्हिडिओज बघतात. आणि थोड्या वेळाने जसं मग हे सगळा प्रोग्राम सुरू होता तर त्यावेळेस डान्स करत असताना थोड्या वेळाने रजतनी घरी फोन केला की बघा असं विसर्जन सुरू आहे आणि त्या दादानी पण घरी फोन केला. त्यावेळेस जेव्हा त्यांनी मला दाखवलं, म्हणजे हे बघा तुम्ही ज्यांचे व्हिडिओज बघता ना त्या इथेच आहे. आणि ते खरंच खूप आनंदी झाले म्हणे. म्हणजे रजतनी मग मला सगळं सांगितलं हे सगळं प्रोग्राम झाल्यानंतर, कारण मी खूप लांब उभी होती आणि याला व्हिडिओ शूट वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळे तो तिथे उभा होता. वरती उभा राहून त्यांनी व्हिडिओ शूट केलं, घरच्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं. दोन्ही घरी, सासरी आणि माहेरी दोन्ही ठिकाणी त्यांनी व्हिडिओ कॉल करून सगळ्यांना दाखवलं. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की शेजारच्या मुलांनी पण घरी व्हिडिओ कॉल केला आणि तुला दाखवलं, तर ते खूप आनंदी झाले होते की किती छान ना, म्हणजे ज्याचे व्हिडिओज बघत आहेत त्यांची भेट झाली. आणि बाकी पण बरेच लोकं मला भेटले, तर मला खरंच खूप जास्ती असं ना आनंदी वाटलं, एक मोटिवेशन मिळालं व्हिडिओज तयार करण्यासाठी. तर असा होता आजचा हा विसर्जनाचा कार्यक्रम. आम्ही माईक वगैरे नव्हतं आणलं, त्याच्यामुळे आम्ही तिथे शूट नाही केलं. विसर्जन झाल्यानंतर छान प्रसाद होता, तीर्थ आणि काही फ्रुट्स वगैरे, दही भात वगैरे होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो जेवण करायला. आशा करते तुम्हाला हा विसर्जनाचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर सकाळी 10 वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.